देवाभाऊ लाडकी बहीण महिला पतसंस्थेचे महसूल मंत्री बावनकुळे यांच्या हस्ते उद्घाटन. बुलडाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात देवाभाऊ लाडकी बहीण महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितचे भव्य उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते झाले. यावेळी कामगार मंत्री आकाश फुंडकर, आमदार श्वेता महाले, आमदार संजय गायकवाड, माजी आमदार विजयराव शिंदे, शशिकांत खेडेकर, तोताराम कायदेन, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. नामदार बावनकुळेने महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी पतसंस्थांची गरज अधोरेखित करत या संस्थेमुळे स्वयंरोजगार, बचत संस्कृती आणि आर्थिक साक्षरता वाढेल असा विश्वास व्यक्त केला. तर मंत्री आकाश फुंडकर यांनी चिखली तालुका पतसंस्थांचा माहेरघर असून दोन हजार पाचशे बहिणींनी खाते उघडून महिलांचा विश्वास सिद्ध केला असे सांगितले. संस्थेच्या प्रास्ताविकातून आमदार श्वेता महाले यांनी भविष्यातील योजनांची माहिती दिली. ही महाराष्ट्रातील पहिली महिलांची नागरी पतसंस्था ठरून महिलांना उद्योग, व्यवसाय व आर्थिक व्यवहारात नवे बळ देणार आहे. उद्घाटन सोहळ्यासाठी स्थानिक मान्यवर, महिला बचतगट व नागरिकांची मोठी उपस्थिती होती.